मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, पुण्यातील वैष्णवी हगवणे यांचं आत्महत्या प्रकरण सध्या राज्यभरात गाजत आहे. अनेक विषयांमुळे आणि अनेक प्रकारच्या विकृतीमुळे हे प्रकरण गाजत आहे. तसं पाहिलं तर या आत्महत्या प्रकरणाला अनेक कंगोरे आहेत आणि संपूर्ण जग जे तिच्यासाठी महत्त्वाचं होतं ती जगच तिच्या विरोधात फिरल्यामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली. मित्र हो, या वैष्णवी प्रकरणात एक महत्त्वाचं नाव पुढे येत होतं, ते म्हणजे निलेश चव्हाण. हा आता निलेश चव्हाण कोण आणि त्याचा या आत्महत्येशी काय संबंध, हे सर्व आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, निलेश निलेश चव्हाण यांची थोडक्यात ओळख सांगायची झाली तर वैष्णवी हगवणे प्रकरणात तिची नणंद ही आरोपी आहे, तर तिच्या नणंदेचा मित्र म्हणजे निलेश चव्हाण. आता ह्या निलेश चव्हाणची कहाणी खूप मोठी आहे आणि ती पूर्णपणे विकृतीने भरलेली आहे. त्याची विकृती जर पाहिलात किंवा तुम्ही ऐकलात तर तुम्ही म्हणाल ह्याच्यापेक्षा हगवणे बरे. आता त्याची विकृती म्हणजे काय होती तर मित्र हो, निलेश चव्हाण हा इतका निर्लज्ज आणि इतका विकृत होता की त्यानं लग्न झाल्यानंतर त्याच्या पत्नीसोबतचे शारीरिक संबंधसुद्धा शूट केले होते. त्याच्या पत्नीला याचा संशय आला. तो पत्नीला संशय कसा आला? तो शारीरिक संबंध करताना लाईट ओपन ठेवत होता आणि त्याचवेळी तिला फॅनमध्ये आणि ए सीमध्ये काहीतरी लुकलुकताना दिसलं. त्यामुळे तिनं पती निलेश चव्हाणला याबाबतचं विचारलं. त्याचा राग येऊन या निलेश चव्हाणनं स्वतःच्या पत्नीला मारहाण केली, अतिशय गंभीर पद्धतीने मारहाण केली. त्यानंतर रोजच तिचा तो वेगवेगळ्या प्रकारे छळ करू लागला. एकदा या निलेश चव्हाणच्या पत्नीनं त्याचा लॅपटॉप चेक केला आणि त्या लॅपटॉपमधले कंटेंट पाहून ती खूप हादरून गेली, कारण त्या लॅपटॉपमध्ये त्यांच्या दोघांच्या शारीरिक संबंधाचे व्हिडिओ होते. एवढंच नव्हे तर या निलेश चव्हाणचे अनेक मुलींशी संबंध होते, अनैतिक संबंध होते, त्याचे व्हिडिओसुद्धा या लॅपटॉपमध्ये होते. हे सर्व पाहून निलेश चव्हाणच्या पत्नीला प्रचंड धक्का बसला. तिनं या संदर्भात पोलीस केस केली. पण जो जो प्रकार किंवा जो अनुभव पोलिसांचा वैष्णवी हगवणे किंवा तिच्या जावेला आला, तोच अनुभव या निलेश चव्हाणच्या पत्नीला आला. पोलिसांनी फक्त निलेश चव्हाणला बोलावणं केलं, आणि कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. निलेश चव्हाणला जेव्हा बोलावणं केलं त्यावेळी निलेश चव्हाण पोलीस ठाण्यात हजर झाला, तो सुद्धा स्वतःच्या हात हातामध्ये बंदूक घेऊन. मला सांगा, तुम्ही बँडिट क्वीन नावाचा एक पिक्चर काढला होता अमिताभ बच्चन कॉर्पोरेशन लिमिटेडने, ए बी सी एलनं. फुलनदेवी, खासदार फुलनदेवी, डाकूराणी फुल फुलनदेवी हिच्या जीवनावर तो आधारित होता. त्याच्यामध्ये तुम्ही ठाकूर जमात पाहिली असाल, ते कशी बंदूक घेऊन फिरताना दाखवतात. तर तसं हा सरळ सरळ बंदूक घेऊन फिरायचा. आता भलेही त्याच्याकडे त्याचं लायसन असेल, पण तरीसुद्धा लायसनने मिळालेली बंदूक किंवा पिस्तूल ही मिरवण्याची गोष्ट नसते ना, ती स्वतःच्या कर संरक्षणासाठी वापरण्यात येणारी गोष्ट असते. पण निलेश चव्हाणने हे सगळं धाब्यावर बसवलं, जसं काही अख्खं पुणं त्याच्या नावावर केलेलं आहे असा तो पुण्यातून फिरायचा. या निलेश चव्हाणची निलेश चव्हाणचे वैष्णवी हग हगवणे या हिच्या नणदेशी मैत्रीचे संबंध होते असं म्हटलं जातं, पण ते नेमके कसे संबंध होते हे निलेश चव्हाण याला अटक केल्याशिवाय अजून कळू शकणार नाही. आता महत्त्वाचं म्हणजे हगवणे परिवार संपूर्णपणे सगळा परिवार जो आहे तो गजाआड आहे, पण निलेश चव्हाण अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे या निलेश चव्हाणचं नाव या प्रकरणात आलं कसं, तर ते आता पाहू. मित्र, वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केल्यानंतर, आत्महत्या किंवा खून जे काय असेल, तिचा थोडक्यात मृत्यू झाल्यानंतर तिच्या माहेरची लोकं आली आणि हे हगवणे परिवार इतकं घाणेरडं होतं की त्यांनी वैष्णवीच्या मृत्यूनंतर ते बाळ जे आहे ते निलेश चव्हाणला सोपवलं, निलेश चव्हाणकडे सोपवलं. आता निलेश चव्हाण याचा त्या बाळाशी सुतरामसुद्धा संबंध नाही, ना हगवणे परिवाराशी त्याचे नातेसंबंध. फक्त हगवणे परिवारातली जी मुलगी होती, म्हणजे मयत वैष्णवीची नणंद होती, त्याच्याशी तिच्याशी त्याचे मैत्रीचे संबंध होते असं म्हणतात. याच्या पलीकडं निलेश चव्हाण आणि हगवणे परिवाराचा कागदोपत्री किंवा असं एक आपण म्हणतो कायदेशीर काही संबंध नाही. तरीसुद्धा ते बाळ नऊ महिन्याचं बाळ त्याच्याकडे सोपवण्यात आलं. आता हे वैष्णवीचे जे माहेरचा परिवार आहे, कसपटे परिवार, त्यांनी त्यांना जेव्हा कळलं की ते बाळ रडतंय खूप, तेव्हा आपल्या मुलीचं बाळ म्हटल्यावर त्यांना त्याचा कळवळा येणं स्वाभाविक होतं. त्यांनी निलेश चव्हाणचं घर गाठलं, तर निलेश चव्हाणनी त्याने दमदाटी केली, मारहाण केली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावर बंदूक रोखली. त्यामुळे कसपटे परिवार या संदर्भात पोलिसात गेला. पोलिसांनी त्यांचीसुद्धा केस लिहून घेतली नाही, एफ आय आर दाखल केलेली नाही. त्यावेळीसुद्धा निलेश चव्हाणला बोलावणं करण्याचं नाटक केलं आणि बाकी काहीसुद्धा केलं नाही. त्यानंतर काही दिवसांनी परत एकदा निलेश चव्हाणच्या ते घरी गेले कसपटे परिवार. त्यावेळी निलेश चव्हाणच्या कुटुंबियांनी दरवाजा ओपन केला नाही. हे प्रकरण इथेच संपलं नाही, तर काही वेळानं त्या कसपटे परिवार तिथून निघत असताना त्यांना एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की अमुक एका माणसाच्या घरी ते बाळ ठेवलेलं आहे. ते गावातला एक कोणी मनुष्य होता त्याच्या. मग कसपटे परिवार तिकडे जायला निघाला. तेवढ्यात त्यांना दुसरा फोन आला की अमुक अमुक इथे या, तुमचं बाळ तिथे तुम्हाला मिळेल. त्यानुसार ते तिथे जाण्याच्या अगोदरच त्यांना एका अज्ञात व्यक्तीने येऊन ते बाळ कसपटे परिवाराच्या स्वाधीन केलं. आता हा अज्ञात माणूस बघा बरं, हगवणे परिवाराचं बाळ म्हणजे वैष्णवी हगवणेचं बाळ ते दिलं कोणाला? निलेश चव्हाणला, ज्याचा काही संबंध नव्हता. आणि ते बाळ आणून कोणी दिलं तर अज्ञात कोण एका व्यक्तीनं. आता ह्या प्रकरणामध्ये त्यानंतर निलेश चव्हाण जो फरार झाला तो आज मितीस पोलिसांना सापडलेला नाही. आता मला एक कळत नाही, निलेश चव्हाण असा कुठे जाऊन जाणार? इतके दिवस हे प्रकरण गाजतंय तर, आणि प्रकरण एवढं गाजलेलं, एवढे पाळंमुळं त्याची आहेत, ते खणून काढण्यासुद्धा पोलीस अजून तत्परता दाखवत नाही. आता हे म्हणत म्हणू शकत नाही की पोलिसांची तेवढी कॅपॅसिटी नाही, पोलिसांची कॅपॅसिटी तर नक्कीच आहे, पण त्यांची इच्छाशक्ती नाही की हे प्रकरण खोल खोलून काढावं किंवा ह्या प्रकरणाचा धागेदोऱ्यापर्यंत जावं, सगळे धागेदोरे काढावेत असं. कारण या प्रकरणात जे जे कोणी आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध अगोदरच तक्रार दाखल झाले. जेव्हा वैष्णवी हगवणे जिवंत होत्या त्या त्यावेळीपासून त्यांच्याविरुद्ध तक्रारी आहेत, तरीसुद्धा पोलीस त्या धागेदोऱ्यापर्यंत गेले नाहीत. जिथे काही लांगुल चालन असतं, जिथे काही स्वार्थ असतो, तिथे पोलीस हे स्वतःहून पोहोचतात. पण याविरुद्ध एफ आय आर दाखल होऊनसुद्धा पोलीस सगळ्या आरोपींपर्यंत अजून पोहोचलेले आहेत. महत्त्वाचा जो आरोपी आहे निलेश चव्हाण, त्याच्यापर्यंत अजून पोहोचलेले नाही. निलेश चव्हाण आता कुठे असेल सध्या माहीत नाही, पण एकूणच देशात आपल्या राज्यातली कायदा सुव्यवस्था स्थिती, पोलिसांची कामगिरी ही इतकी ढासळलेली आहे, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, आरोपीला पाठीशी घालणं हे सरळ सरळपणे राजकारणी करू लागलेत. अजित पवार गटाचा हगवणे परिवार, अजित पवार गटाचे हगवणे परिवाराशी संबंध होता अजित पवार गटात, तो अजित पवार गटाचाच होता हगवणे परिवार. अजित पवारांनी अजित पवारांनी एक गाडीची चावी देताना हगवणे परिवाराला एक फोटो व्हायरल झाला आणि अजित पवारांनी त्याच्यावर हात वर केले की मी तर त्याला विचारलं होतं की ही स्वखुशीने देत देत आहे गाडी की कशी हुंड्यात म्हणून देत आहे, तर त्यांनी आम्ही स्वखुशीने देत असल्याचं सांगितलं आणि तो फोटो व्हायरल झाला म्हणून माझा काय त्याच्याशी संबंध, मी फक्त चावी देण्याचं काम केलं. अरे बरोबर आहे, तुमचं चावी देण्याचं काम केलं इतपत ठीक आहे, पण सद्यस्थितीत एवढं सगळं राजकारण घडूनसुद्धा एवढं सगळं राजकारण घडूनसुद्धा निलेश चव्हाण असेल, हगवणे परिवार तर खूप दिवसांनी आत गेला आत गेला तोपर्यंत तो बाहेरच होता, ते पण फरारी होते. इतकं पाठीशी कसं काय घालू शकता तुम्ही? आणि हे पाठीशी घातला नाही तर का इतका वेळ का लागला पोलिसांना? सत्ताधारी पक्षातले कोणी ना कोणी यांना पाठीशी जर घालत नसतील तर इतके दिवस या आरोपीला पकडायला का लागले? आणि निलेश चव्हाणला अजूनही पकडता का आलेलं नाही? याचं उत्तर सत्ताधाऱ्यांनीच द्यायला हवं ना, की विरोधी पक्ष देतील? नाहीतर तुम्ही सत्ता सोडा, तुम्ही कॅपॅसिटी नसेल तुमची तर कोणाला आत आत टाकण्याची. जो कॅपेबल आहे त्यांना सत्तेवर बसावं. महत्त्वाचं म्हणजे बारामतीचे काकासुद्धा याच्यात काय बोलत नाही. सुप्रिया सुळेंनी एक दोन पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्याच्याविरुद्ध काहीच कोणीच मागे नाही. तसं म्हटलं तर हगवणे परिवाराच्या म्हटलं तर म्हणजे त्यांनी पाठिंबा दिला असेल, त्यांच्या को कळवळा आल्याचं नाटक केलं असेल एक दोन पत्रकार परिषदा घेऊन, पण ज्या प्रकारे वातावरण पेटवायला हवं होतं ते फक्त मीडियानं पेटवलं आहे. आणि नंतर मग बी जे पीने एक आंदोलन केलं वगैरे, ते ठीक आहे, पण बी जे पीनं आंदोलन करताना बी जे पीच्या कार्यकर्त्यांनासुद्धा लाज वाटली पाहिजे या प्रकरणामध्ये की त्यांचा पक्षाचा मंत्री, मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री आहेत तरी त्याला आत टाकू शकले नाहीत. त्यांनी खरे टोमॅटो त्यांना मारायला पाहिजे होते हगवणे परिवाराला मारण्याऐवजी गृहमंत्र्यांना, स्वतःच्याच पक्षाचा, पण ते तसं झालं नाही. आणि आपले उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत तर काय, ते सकाळी देवपूजेला बसल्यासारखे मीडियासमोर बसतात, झाले त्यांचं विरोधी पक्षाचं काम झालं, त्याच्या पलीकडे त्यांचं काही काम नाही. एखादं आं आंदोलन वगैरे त्याच्यात काहीच त्यांना इंटरेस्ट नाही किंवा आंदोलन करतही नाही, सोडून दिलं सगळं त्यांनी पाच वर्षे. मित्रांनो, त्यामुळे या पुढचा काळ मी नेहमी म्हणतो, या पुढचा काळ जनतेलाच लढायला लागणार आहे, त्यांचे प्रश्न त्यांनाच त्यांच्या पद्धतीनं हाताळावे लागणार आहेत, तर ते प्रश्न सुटतील. नाहीतर हगवणे परिवार तर तुम्हाला माहिती आहे त्याची करोडोची संपत्ती आहे, तरीसुद्धा त्यांच्या परिवारामध्ये असे घाणेरडे प्रकार चालू होते. विवाह करताना तुम्ही तुमची मुलगी विवाहासाठी देताना, दुसऱ्याच्या हाती सोपवताना ती सुरक्षित आहे का? तिला पैशाने मडवायला पाहिजे की तिला सुखानं मडवायला पाहिजे, हे प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना आता ठरवायला पाहिजे. मी नेहमी म्हणतो की झोपडीतसुद्धा सुख शोधा. हां, फक्त मुलाचे स्वभाव काय आहेत बघा, मुलाचं कर्तृत्व बघा, भलेही तो गरीब असेल पण त्याच्याकडे कर्तृत्व असेल, त्याच्याकडे बुद्धिमत्ता असेल, त्याच्याकडे चिकाटी असेल, तर तो आज ना उद्या पुढे जाईल. पण हगवणे परिवारासारख्या घाण करणाऱ्या परिवारात तुम्ही दिलात तर त्याचा मोठ्या बंगल्यातसुद्धा तुमची मुलगी सुखानं जगणार नाही, तिला मरावंच लागेल, जशी वैष्णवी हगवणे हिचा मृत्यू झाला तसं वाईट पद्धतीनं. आणि त्या बिचाऱ्या तिच्या नऊ महिन्याच्या बाळाकडे पाहिल्यावर इतकी खूप दया येते.
की पोलिसांनी खूपच अक्षम्य अपराध केलेला आहे असं वाटतं. आता याच्यात खूप लोकांचं असं म्हणणं आहे की पोलिसांवर राजकीय दबाव येतो वगैरे वगैरे. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, राजकीय दबाव येत असेल असं मी म्हणत नाकारत नाही, पण प्रत्येकानं जर धडाकेबाज कामगिरी करायची ठरवली ना तर कुठलीही व्यवस्था तुम्हाला अडवू शकत नाही, हे सत्य आहे. तुकाराम मुंढेसुद्धा शासनाच्या विरोधात जाऊन काम करतायतच ना, त्यांना खूप हर प्रकारे छळलं गेलं, पण ते अजून ऐकले नाहीत. का बरं? तुम्हाला ह्या इतर लोकांना, पोलिसांना ज्या भीती वाटतात त्या त्यांना भीती वाटत नसतील, पण ते आजसुद्धा सत्ताधारी असो की विरोधी पक्ष असो, ते कायदेशीरदृष्ट्याच कारवाई करतात. तशी कारवाई पोलिसात एखादा माणूस हो तयार होऊन का नाही करू शकत, हा प्रश्न आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.